आजचा प्रस्ताव बघता आणि शेलार साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर कुठंतरी असं वाटतं की प्रचाराची सभा आपल्या या विधिमंडळामध्ये झाली का काय. अध्यक्ष महोदय, शेलार साहेबांच्या भाषणामध्ये बुलेट ट्रेन बद्दल ते बोलले आणि बोलत असताना अध्यक्ष महोदय याच्यावर मला फक्त थोडक्यातच काही गोष्टी बोलायच्या आहेत. अध्यक्ष महोदय, कोणाच्याही घराच्या बाबतीत आपण जर बोललो तर एखादं कुटुंब घेतलं, समजा त्या कुटुंबाची कुटुंबाचा पगार हा महिन्याला तीस हजार रुपये असेल तर मग ते कुटुंब पहिल्यांदा ज्या महत्वाच्या गोष्टी असतात, जसं एखादं घर बांधायचं असेल, एखादी छोटीशी गाडी घ्यायची असेल, मुलांचं शिक्षणाचा खर्च उचलायचा असेल, त्याच्यावर कुठेतरी ते प्राधान्य देतात. या गोष्टी बाजूला ठेवून कुणीही एक करोड रुपयाची गाडी घ्यायला जात नाही. अध्यक्ष महोदय, तसंच सरकारचं असतं. सरकारकडे जेव्हा पैसे कमी असतात, मर्यादित असतात, त्या पैशाचा योग्य असा वापर झाला पाहिजे यासाठी सर्व सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी प्रयत्न केलं पाहिजे, पार्टीने प्रयत्न केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज आपल्या राज्यामध्ये आपण जर बघितलं तर आरोग्याच्या व्यवस्थेवर खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल, शिक्षण व्यवस्थेवर काम करावं लागेल. त्याच्याचबरोबर मुला मुलींसाठी हॉस्टेल्स असतील, मराठवाडा, विदर्भ तशाच पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाण्याची व्यवस्था तिथं शेतीला नसल्यामुळे त्या व्यवस्था करण्यासाठी जो पैसा आपल्याला लागतो, त्यामुळे जो जो पैसा आपल्या सरकारकडे आहे, जे काय आपलं उत्पन्न आहे त्याचा योग्य असा वापर करून तिथे असणाऱ्या लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न देण्याची जबाबदारी त्या त्या सरकारची असते. पण अध्यक्ष महोदय, बुलेट ट्रेनच्या बाबतीत आपण जर बघितलं तर दीडशे किलोमीटर जे काय बुलेट ट्रेन आहे ती महाराष्ट्रात येते आणि गुजरातमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर अशी बुलेट ट्रेन तिथं गुजरातमध्ये आहे. बारा स्टेशनपैकी फक्त चार स्टेशन हे आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात आणि गुजरातमध्ये आठ स्टेशन येतात. अध्यक्ष महोदय, या प्रकल्पासाठी एक लाख दहा हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. काही प्रमाणात या प्रकल्पाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा सिम्बॉलिक प्रकल्प आहे. जगाला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आपल्याकडे बुलेट ट्रेन आहे. अध्यक्ष महोदय, काय हरकत नाही, बुलेट ट्रेन करायचं असेल तर केंद्र सरकारला तर ते करायला हरकत नाही, पण त्यासाठी महाराष्ट्र सरकारने लोन घ्यायचं कारण काय? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटली याची जबाबदारी घ्यावी आणि जो कुठला खर्च आहे तो त्यांनी उचलला तर हरकत नाही. अध्यक्ष महोदय, या बाबतीत आपण जर बघितलं तर आपण जपानकडनं तिथं अठ्ठे अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचं लोन तिथं घेणार आहोत. ठीक आहे, काही जण युक्तिवाद करतात पॉईंट वन पर्सेंट आपल्याला इंटरेस्ट लागणार आहे, पण अध्यक्ष महोदय जपानच्या बाबतीत बघितलं तर तिथे शंभर रुपये जर आपण बँकेत ठेवलं तर मायनस पॉईंट वन पर्सेंट तिथं बँक आपल्याला इंटरेस्ट देते, म्हणजे उलट, म्हणजे बँकेत ठेवायलाच बँक म्हणते पैसे ठेवू नका. आणि अध्यक्ष महोदय तिथं आपण जर आज जो काही पैसे घेणार आहे तर करन्स करन्सी एक्सचेंज रेटच्या बद्दल सुद्धा विचार करायला पाहिजे होता. अध्यक्ष महोदय दोन हजार सातला आपण जर बघितलं तर येनची किंमत ही पस्तीस पैसे होती आणि आज ती कुठेतरी साठ पैशाला गेलेली आहे. तर अध्यक्ष महोदय कुठेही फुकट पैसा नसतो, त्याला आपल्याला पैसे द्यावे लागतात. त्यामुळे माझी विनंती सरकारला एवढीच आहे, ठीक आहे प्रकल्प आपण सुरू केला असेल तर काय हरकत नाही, पण फक्त केंद्र सरकारला आपण विनंती करावी की हा जो मोठा खर्च आहे त्याची जबाबदारी केंद्र सरकारने घ्यावी. कारण का आपल्या राज्यामध्ये अनेक असे काही विषय आहेत ज्याच्यासाठी आपल्याला पैसे हे वापरायचे आहेत. कारण का बुलेट ट्रेन केली त्याचा खूप फायदा होईल असं वाटत नाही अध्यक्ष महोदय. बुलेट ट्रेनमधून आपण अहमदाबाद टू पुणे मुंबई जर आपल्याला प्रवास करायचा असेल तर त्यासाठी अडीच तास आपल्याला लागणार आहे आणि तोच प्रवास आपण जर विमानाने केला तर एक दीड तासामध्ये तो आपण प्रवास करू शकतो सेम किमतीमध्ये. मग विमान उपलब्ध असताना बुलेट ट्रेनची काही जरूरत नव्हती, पण तरी सुद्धा आता खर्च सुरूच केला असेल तर मग केंद्र सरकारने या बाबतीतली जबाबदारी घ्यायची. तसंच वंदे भारत ट्रेन चांगला कॉन्सेप्ट आहे, याच्यावर जर खर्च केंद्र सरकारने केला तर त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. आणि याच्याच बरोबर वंदे भारतच्या बाबतीत बोलायचं झालं तर या वंदे भारत ट्रेन ज्या मुंबईतून आता दुसऱ्या राज्यात नाही तर दुसऱ्या भागामध्ये ज्या जातात त्याच्यामुळे लोकल ट्रेनच्या टायमिंगमध्ये मोठ्या प्रमाणात बदल केला गेला आहे. पूर्वी म्हणलं जायचं लोकल ट्रेन वेळेवर येते, पण वंदे भारतला प्रेफरन्स दिल्यामुळे लोकलच्या टायमिंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत झाली. त्यामुळे या बाबतीत सुद्धा राज्य सरकारने कुठे ना कुठेतरी लक्ष द्यायची जरूरत आहे. आणि हा जो पैसा आपण बुलेट ट्रेनसाठी राज्य म्हणून वापरणार आहोत त्याचा तसा आपल्याला फायदा नसल्यामुळे केंद्र सरकारने या बाबतीत मोठा वाटा हा उचलावा अशी विनंती या राज्य सरकारला करतो.